कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
I I T विद्यार्थ्यांच्या कामगिरीने इस्रोचे शास्त्रज्ञ चकित झालेत. भारताने अमेरिकेला जाणारी टपाल सेवा बंद केली आहे. शेतकऱ्यांनो, नुकसानीची आता सवय करा असा पाशा पटेल यांनी सल्ला दिलाय. गणेशोत्सव मंडळांना अनुदान द्यावे अशी सार्वजनिक समन्वय समितीची मागणी आहे. ट्रम्प यांच्या शुल्क वाढीच्या घोषणेनंतर भाजप अभियान सुरू करणार आहे. विराट कोहली आणि रोहित शर्मा निवृत्त होणार नाहीत. सुनीताने या बॉलिवूड अभिनेत्यामुळे गोविंदाशी लग्न केलं. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चोवीस ऑगस्ट, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे I I T मुंबईची. I I T मुंबईतील विद्यार्थ्यांनी चंद्रयान दोनच्या डेटावर काम करीत चंद्राच्या पृष्ठभागावरील रसायनशास्त्राचे सखोल विश्लेषण करून चंद्राच्या रासायनिक घटकांचे नकाशे तयार केलेत. I I टीच्या आंतरशाखीय स्पर्धेचा एक भाग असलेल्या एका प्रकल्पातून तयार करण्यात आलेल्या या नकाशामुळे इस्रोतील शास्त्रज्ञही चकित झालेत. चंद्राच्या पृष्ठभागावर सूर्याच्या एक्स रे किरणांचा सतत मारा होत असतो. या किरणांमुळे चंद्रावरील विविध रासायनिक घटक विशिष्ट प्रकाश सोडतात. विद्यार्थ्यांनी क्लास या यंत्राच्या मदतीने या प्रकाशाचं निरीक्षण केलं. या निरीक्षणातून त्यांनी संपूर्ण चंद्राचं रासायनिक नकाशे तयार केलेत. हे नकाशे भविष्यातील चंद्र मोहिमांच्या नियोजनासाठी उपयुक्त ठरणार आहेत. तसेच यातून चंद्राच्या निर्मिती आणि उत्क्रांतीविषयी अधिक माहिती मिळणार असल्याचं I I टीकडून सांगण्यात आलं. I I T मुंबईत प्रत्येक वर्षी होणाऱ्या inter I I T tech meet या स्पर्धेत येथील विद्यार्थ्यांनी रासायनिक घटकांचे नकाशे तयार करण्यासाठीचे संशोधन विकसित केले. यासाठी विद्यार्थ्यांनी I I टीसह इस्रोतील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेतले. प्राध्यापक वरुण भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली या संशोधनाचे वैज्ञानिक पेपर लवकरच जागतिक स्तरावरील संशोधनासाठी प्रसिद्ध असलेल्या प्लॅनेटरी सायन्स जर्नलमध्ये प्रकाशित केले जाणार आहेत. त्यासाठीची प्रक्रिया सुरू असल्याचेही I I टीकडून सांगण्यात आले. I I T मुंबईतील विद्यार्थ्यांची ही कामगिरी त्यांचे केवळ शैक्षणिक यश नसून भारताच्या अंतराळ कार्यक्रमात तरुण प्रतिभेला मिळालेल्या संधीचे प्रतीक असल्याचे I I T मुंबईचे संचालक प्राध्यापक शिरीष केदारे यांनी सांगितले. तसेच विद्यार्थ्यांची ही कामगिरी भारताच्या अंतराळ संशोधनाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशादायक असल्याचेही ते म्हणाले.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारताने अमेरिकेवर केलेल्या कारवाईची. अमेरिकन सरकारने जाहीर केलेल्या नवीन नियमांनंतर अमेरिकेने पोस्टाने पाठवलेल्या वस्तू तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बहुतेक वस्तूंवर लागू होईल. शंभर डॉलर्सपर्यंतच्या भेटवस्तू आणि पत्र कागदपत्र पूर्वीप्रमाणेच स्वीकारली जातील. तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेने एक नवीन नियम कार्यकारी आदेश क्रमांक एक चार तीन दोन चार जारी केला, ज्या अंतर्गत आठशे डॉलरपर्यंतच्या आयात केलेल्या वस्तूंवरील शुल्कमुक्त सूट रद्द करण्यात आली आहे. एकोणतीस ऑगस्टपासून अमेरिकेत येणाऱ्या सर्व वस्तूंवर कस्टम ड्युटी लादली जाईल, जी आंतरराष्ट्रीय आपत्कालीन आर्थिक शक्ती कायद्याअंतर्गत असेल. शंभर डॉलरपर्यंतच्या भेटवस्तूंच्या वस्तू शुल्कमुक्त राहतील. या नवीन नियमानुसार यू एस सी बी पीने मंजूर केलेल्या वाहतूक कंपन्या किंवा पात्र पक्षांना पोस्टाद्वारे पाठवलेल्या वस्तूंवरील शुल्क गोळा करावे लागेल, तसेच ते जमा करावे लागेल. सी बी पीने पंधरा ऑगस्ट रोजी काही मार्गदर्शक तत्त्वे जारी केली, परंतु पात्र कोण असतील आणि शुल्क वसूल करण्याची प्रणाली कशी असेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या अनिश्चिततेमुळे अमेरिकेत जाणाऱ्या हवाई वाहकांनी सांगितलं आहे की ते पंचवीस ऑगस्ट नंतर ऑपरेशनल आणि तांत्रिक अडचणींमुळे टपाल वस्तू स्वीकारणार नाहीत. त्यामुळे टपाल विभागाने जाहीर केले आहे की पुढील सूचना येईपर्यंत अमेरिकेसाठी फक्त शंभर डॉलर्सपर्यंतची पत्र, कागदपत्र आणि भेटवस्तू स्वीकारल्या जातील. इतर सर्व प्रकारच्या टपाल सेवा बंद राहतील. टपाल विभाग सी बी पी आणि युनायटेड स्टेट्स पोर्टल सर्व्हिसेससोबत काम करतंय, जेणेकरून ही समस्या लवकरात लवकर सोडवता येईल, तसंच पूर्ण सेवा लवकरात लवकर सुरू करता येतील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांची. शेतकऱ्यांना आता नुकसानीची सवय करावी लागणार आहे. कमी अधिक पाऊस, थंडी, तापमान वाढ तसंच गारपिटीमुळे वर्षातील सगळेच दिवस शेतकऱ्यांसाठी संकटाचे असणार आहेत. हे सर्व थांबवायचं असेल तर वनक्षेत्र, वृक्ष लागवड वाढवावी लागेल, असं मत राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी व्यक्त केलं. जिल्ह्यातील वृक्ष लागवडीच्या उपक्रमाबद्दल जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी पटेल धाराशिव येथे आले होते. त्यांनी पीक नुकसानीसंबंधी आपली भूमिका मांडली. देशामध्ये सोयाबीन प्रक्रियेतील सर्वात मोठा ग्राहक पोल्ट्री व्यवसायातील आहे. देशात जवळपास नव्वद लाख टन सोयापेंड तयार होत आहे. सोयाबीनचे दर तेलावर नाही तर पेंडीवर अवलंबून आहेत. नव्वद पैकी साठ लाख टन पेंड पोल्ट्रीला, दहा लाख टन पशुधनाला जातं. वीस लाख टन सोयापेंड शिल्लक राहतं. ही शिल्लक पेंड आपण निर्यात करू शकलो नाही तर सोयाबीनचे दर पडलेले असतात. त्यात मागील दोन वर्षात मक्यापासून इथेनॉल निर्मितीचा निर्णय झालाय. त्यातून वीस लाख टन मका पेंड मागील वर्षी शिल्लक राहिली आहे.
सोयाबीनची वीस आणि मक्याची वीस अशी चाळीस लाख टन पेंड शिल्लक असून बाजारात चौदा रुपये किलो मका पेंड, आठ रुपये किलो तांदळाची पेंड आणि बेचाळीस रुपये किलो सोयाबीनची पेंड आहे. त्यामुळे चौदा रुपयांना मिळत असताना बेचाळीस रुपयांची पेंड कोणी घेणार नाही. त्यामुळे जोपर्यंत सोयाबीन पेंड निर्यातीसाठी सरकार अनुदान देणार नाही तोपर्यंत सोयाबीनचे दर वाढणे शक्य नाही, असे स्पष्ट मत पटेल यांनी व्यक्त केले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे गणेशोत्सवाची. राज्य सरकारने गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्याच्या पार्श्वभूमीवर अठराशे भजनी मंडळांना प्रत्येकी पंचवीस हजारांचं अनुदान देण्याची घोषणा केली आहे. या निर्णयाचं स्वागत करतानाच गणेशोत्सवाचा गाभा असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा सरकारने विचार करावा, त्यांनाही अनुदान मिळावं अशी मागणी बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीने केली आहे. मुंबईत सुमारे दहा ते बारा हजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे कार्यरत आहेत. यापैकी अनेक मंडळे रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव आणि शतक महोत्सव साजरा करतायत. अशा मंडळांना सरकारकडून अनुदान मिळाल्यास गणेशोत्सव आणखी मोठ्या उत्साहात साजरा होऊ शकतो. मुंबईतील गणेश मंडळांनी नेहमीच सामाजिक क्षेत्रात मोलाची भूमिका बजावली आहे. राष्ट्रीय आपत्ती, महापूर संकटाच्या काळात मंडळांनी आपत्ती निवारण आणि मदत कार्य केलंय. त्यामुळे गणेश मंडळांना अनुदानाचा लाभ मिळावा अशी मागणी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर यांनी केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भाजपच्या स्वदेशी जागरण अभियानाची. भाजप लवकरच स्वदेशी जागरण अभियान सुरू करणार आहे. राष्ट्रीय स्तरावर लोकल फॉर व्होकल मोहिमेत भाजप आपली सर्व शक्ती पणाला लावेल. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासोबत पक्षाच्या सरचिटणीसांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अमेरिकेच्या शुल्कात वाढ झाल्यानंतर भाजप आणि संघ परिवार देशांतर्गत उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी मोहीम राबवणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस दरम्यान भारतीय संघाचे दिग्गज फलंदाज विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेऊन सर्वांना आश्चर्यचकित केले. आता या दोन्ही खेळाडूंनी एकदिवसीय क्रिकेटमधूनही निवृत्ती घेतल्याच्या बातम्या येत आहेत. परंतु भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने यावर आपले मौन सोडलंय. बोर्डाचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला म्हणतात की विराट कोहली आणि रोहित शर्मा अद्याप निवृत्त होणार नाहीत. ते अजूनही टीम इंडियासाठी खेळताना दिसतील. दोघांचाही एकदिवसीय क्रिकेटमध्ये उत्तम विक्रम आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे गोविंदा आणि पत्नी सुनीता आहुजाची. गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजा यांच्यातील नात्याची चर्चा पुन्हा एकदा खूप वाढली आहे. अलीकडेच बातमी आली की सुनीता यांनी गोविंदापासून घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला होता. या वृत्तांदरम्यान सुनीता यांची एक जुनी मुलाखत सोशल मीडियावर व्हायरल होतीये. त्या जुन्या मुलाखतीत सुनीता यांनी सांगितलं होतं की त्यांनी चित्रपट जगतातील एका दिग्गज अभिनेत्यामुळे गोविंदाशी लग्न केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की धर्मेंद्र यांच्यामुळे त्यांनी गोविंदाशी लग्न केलं. मुलाखतीदरम्यान सुनीता यांना त्यांच्या किशोरवयीन प्रेमाबद्दल विचारण्यात आलं होतं, ज्यामध्ये त्यांनी धर्मेंद्र यांचं नाव घेतलं. त्या म्हणाल्या, गोविंदाशी लग्न केलं कारण तो धर्मेंद्र यांच्यासारखा दिसतो आणि ते दोघेही पंजाबी आहेत. गोविंदाने सँडविच चित्रपटात धर्मेंद्र यांच्यापासून प्रेरित एक पात्र साकारलं होतं, जे पाहून त्यांना धर्मेंद्र यांची आठवण येते. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.